अलीकडच्या काळामध्ये संतांची मंत हे जातीचे ठरायला लागलेले आहेत. सदाभाऊ खोत. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये संत ज्ञानोबा, संत तुकोबाराया, संत चोखामेळा, जनाबाई असे अनेक नाव घेता येतील. या संतांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र घडवला. संत गाडगेबाबा असतील, संत तुकडोजी महाराज असतील, हे संत कधी जातीमध्ये वाटले गेले नाहीत. सर्व समाजाला हे आपले संत वाटायचे. परंतु अलीकडच्या काळामध्ये संतांनी मंत हे जातीचं ठरायला लागलेलं आहे आणि कायदा आणि न्यायव्यवस्था आणि घटना, संविधान यावर हा देश चालत असताना जर आम्ही कोण दोषी आणि कोण निर्दोष हे एखाद्या घटनेवर आधारित ठरवायला लागलो तर समाजमनामध्ये साधू संतांच्या विषयाच्या भावना आहेत, ते विचार आहेत, त्याला कुठेतरी धक्का पोहोचतो का? काही असे भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आलेल्या आहेत, असं वक्तव्य सदाभाऊ खोत यांनी केलंय. ते SANGLI च्या इस्लामपूरमध्ये बोलत होते. संतोष देशमुख यांची जी हत्या आहे हे खऱ्या अर्थाने मानवतेला काळीमा फासणारी आहे आणि अशा हत्येला बळ कधी मिळतं? ज्यावेळी राजकारणाचा गुन्हेगारी करून होतो त्यावेळी फाळकोट दादा सुद्धा शक्तिमान बनायला लागतात. त्यांचं हे चित्र बीड जिल्ह्यातलं संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळालं. पण न्यायदेवता आणि दुसऱ्या बाजूला सरकार करत असलेला तपास याच्यावर कुठेतरी आपण विश्वास ठेवूया. तसेच साधू संतांनी या अशा विषयांमध्ये येत असताना समाज हा सगळा माझा आहे आणि दुःख संपवण्यासाठी साधू संत आहेत. दुःखातून बाहेर काढण्यासाठी, चांगला सदामार्ग दाखवण्यासाठी खऱ्या अर्थाने साधू संत हे आमच्यासाठी एक आदर्श आहेत आणि ते असतील, असं देखील वक्तव्य त्यांनी यावेळी केलेलं आहे.
महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये संत ज्ञानोबा, संत तुकोबाराया, संत चोखामेळा, संत गोरा काका, संत जनाबाई असे अनेक संत सावतामाळी अशा अनेक नावं घेता येतील की या संतांनी खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र घडवला. संत गाडगे बाबा असतील, संत तुकडोजी महाराज असतील, हे संत कधी जातीमध्ये वाटले गेले नाहीत. सर्व समाजाला हे संत आपले वाटायचे. परंतु अलीकडच्या काळामध्ये संत आणि महंत हे जातीचे जर ठरायला लागले आणि कायदा आणि न्यायव्यवस्था आणि घटना आणि संविधान यावर हा देश चालत असताना जर आम्ही कोण दोषी आणि कोण निर्दोष हे एखाद्या घटनेवर आधारित ठरवायला लागलो तर मला वाटतं की समाज मनामध्ये साधू संतांच्या विषयीचे ज्या भावना आहेत, जे विचार आहेत, त्याला कुठेतरी धक्का पोचतो का काय अशी भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आली. संतोष देशमुख यांची जी हत्या आहे ही खऱ्या अर्थानं मानवतेला काळींबाप असणारी हत्या आहे. आणि अशा हत्यांना बळ कधी मिळतं? ज्यावेळी राजकारणाचं गुन्हेगारीकरण होतं त्यावेळी फाळकूट दादासुद्धा शक्तिवान बनायला लागतात. त्याचं हे चित्र बीड जिल्ह्यातलं संतोष देशमुखांच्या हत्येच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला खऱ्या अर्थानं मिळालेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की न्यायदेवता आणि दुसऱ्या बाजूला सरकार करत असलेला तपास याच्यावर कुठंतरी आपण विश्वास ठेवून ज्या घटना घडलेल्या आहेत त्यांना न्याय मिळावा आणि जे दोषी आहेत त्यांना शिक्षा होईल, जे दोषी नाहीत ते कायद्याजवळ निर्दोष असतील. आणि म्हणून मला वाटतं की साधू संतांनी अशा विषयामध्ये येत असताना समाज हा सगळा माझा आहे आणि दुःख संपवण्यासाठी साधू संत आहेत, दुःखातून बाहेर काढायसाठी, चांगला सतमार्ग दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं साधू संत हे आमच्यासाठी एक आदर्श आहेत आणि ते असतील.
Bureau report, SBN Marathi, Sangli.